नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवतेय लहान मुलांचा आवडता खाऊ, ते म्हणजे मुरमुऱ्याचे लाडू. लाडू तर आपण भरपूर सारे बनवलेले आहेत, काही सोप्या प्रकारचे तर काही अवघड. त्यातीलच आजचा हा प्रकार आहे. म्हणायला गेलं तर लवकर बनणारा, पण काही खास टिप्स वापरल्या तरच बरोबर जमणारा. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आजची रेसिपी नेहमीप्रमाणेच प्रमाणबद्ध आणि सोबतच भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता सर्वात अगोदर गॅसवर मी एक पॅन ठेवलाय. यामध्ये टाकूयात तीन वाटी चुरमुरे, यालाच मुरमुरे देखील म्हणतात. आपण ओली भेळ किंवा भेळ बनवण्याकरिता जे मुरमुरे वापरतो ना, तेच हे साध्यातले मुरमुरे आहेत. खूपच अल्प दरामध्ये तुम्हाला कोणत्याही जनरल स्टोअरमध्ये हे सहजतेने उपलब्ध होईल. आता हे आपल्याला भाजायचे नाहीयेत, फक्त गरम करायचे आहेत. यामुळे ते छान असे कुरकुरीत बनेल. कारण मुरमुरे तर अगोदरच भाजलेले असतात, फक्त हे जर नरम पडले असेल तर ते व्यवस्थित कुरकुरीत व्हावे म्हणून हे भाजून घेतलेत. साधारणतः पाच ते सात मिनिटांनंतर एक मुरमुरा दाबून बघायचा, तो अगदी व्यवस्थित असा मॅश झाला की समजायचे हे मुरमुरे भाजले गेले आहेत. ते एका ताटामध्ये काढून घेऊयात, म्हणजे थंड होतील. आता पुन्हा एकदा सेम पॅन मी गॅसवर ठेवलाय, त्यामध्ये फक्त एक चमचा पाणी टाकले आणि त्यामध्येच टाकूयात एक वाटी गूळ. तीन वाटी मुरमुऱ्यांकरिता एक वाटी गूळ अगदी परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे यापेक्षा जास्त गूळही घेऊ नका आणि कमीही घेऊ नका. आता हा गूळ आपल्याला छान असा वितळून घ्यायचा आहे. यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा. तर बघा, आपला संपूर्ण गूळ वितळला गेल्यानंतर साधारणतः दोन मिनिटांनी हा अशा पद्धतीने फेसाळल्यासारखा दिसतोय. यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमी केलेली आहे. आता एका वाटीमध्ये पाणी घेतलंय आणि त्यामध्ये हा वितळलेला थोडासा गूळ मी टाकून बघते. तर बघा, आपला गूळ हा अजूनही छान असा चिकटसर झालेला नाहीये किंवा याची गोळी बनत नाहीये. असा दोन बोटांमध्ये ओढला की लगेचच तुटतोय. यावरून समजायचे आपला गुळाचा पाक अजूनही तयार झालेला नाहीये. तो पुन्हा एकदा मी साधारणतः दोन ते तीन मिनिटे एकदम कमी गॅसवर शिजवून घेते. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर याचा रंग बदललाय, थोडासा जास्तच फेसाळल्यासारखा दिसतोय. त्यावेळेला पुन्हा एकदा हा मी पाण्यामध्ये टाकून चेक करते. तर बघा, याची छान अशी गोळी तयार होतीये. या गोळीवर थोडीशी चकाकी आलेली आहे आणि जर ओढून बघितली ना तर थोडीशी ताणल्यासारखी होतीये, अजिबात लवकर तुटत नाहीये. यावरूनच समजायचे आपला गुळाचा पाक अगदी तयार झालेला आहे. जास्त कडकही पाक बनवायचा नाहीये. जर हा पाक जास्त कडक बनवला तर तुमचे लाडू फुटणारच नाही. त्यामुळे अगदी गुळाचा पाक अगदी बरोबर बनवा. लगेचच यामध्ये भाजून घेतलेले मुरमुरे टाकूयात. यावेळेला हवं असल्यास तुम्ही गॅसची फ्लेम बंद देखील करू शकता. आता हे मुरमुरे या पाकामध्ये अगदी पटापट व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात.
कारण इथून पुढील प्रोसेस आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे. तर बघा, हे मुरमुरे अगदी व्यवस्थित असे यामध्ये मिक्स झाले आहेत. संपूर्ण मुरमुऱ्यांना हा पाक व्यवस्थित लागला गेलाय. मिश्रण जरीही आत्ता थोडंसं ओलसर वाटत असलं तरी देखील ते जरा वेळामध्ये थंड होईल आणि हे मुरमुरे हा पाक शोषून घेतील. त्यामुळे अजिबात वेळ वाया न घालवता लगेच आपण या मुरमुऱ्यांचे लाडू बनवायला घेऊयात. सुरुवातीला हे लाडू बांधताना थोडेसे मुरमुरे हातांना चिकटतात, तर अशा वेळेला तुम्ही हाताला थोडंसं तूप किंवा मग आपला हात अगदी थोडासा पाण्यामध्ये बुडवून घेऊ शकता. यामुळे मुरमुरे अजिबात हातांना चिकटत नाही आणि अगदी मस्त असा गोलगरगरीत हा लाडू बांधता येतो. बघा, या पद्धतीने अगदी मस्त असा आपला हा लाडू बांधला जात आहे. बघा या पद्धतीने. आता सेम पद्धतीने अगदी पटापट आपण हे लाडू उरलेले संपूर्णच बांधून घेऊयात. जर तुम्हाला वाटत असेल आपण घेतलेल्या गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं आणि तरी देखील हे मुरमुऱ्याचे लाडू बांधले जात नाहीये, त्यावेळेला समजून घ्यायचंय तुमचा हा पाक जास्तच ओव्हरकुक झाला होता. अशा वेळेला यामध्ये तुम्ही फक्त एक चमचा कोमट पाणी टाकू शकता आणि पुन्हा एकदा फक्त सेकंदभर तुम्ही हे मिश्रण शिजवून घेऊ शकता. तर बघा, घेतलेल्या साहित्यांमध्ये मी संपूर्ण लाडू तयार करून घेतलेले आहेत. साधारणतः हे मोठ्या आकाराचे दहा ते बारा लाडू तयार झाले आहेत. हे तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता. यामुळे ते अजिबात नरम पडणार नाही किंवा चिवटही बनणार नाही. आता यातील एक लाडू फोडून दाखवते. बघा किती पटकन फुटला गेलाय. अजिबात चिकटसर झालेला नाहीये किंवा मग जास्तच कडकही बनलेला नाहीये, कारण आपण या ठिकाणी पाक अगदी परफेक्ट बनवला होता. त्यामुळे तुम्ही देखील अगदी परफेक्ट प्रमाण आणि खास सांगितलेल्या टिप्स वापरून हे मुरमुऱ्याचे लाडू घरी नक्की बनवू शकता. तुमचे मुलं देखील नक्की खुश होतील. त्यामुळे तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.